वन मिशन बुलढाणाचे लोकसभा अपक्ष उमेदवार संदीप शेळके यांना शेख सईद शेख कदीर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीनं जाहीर पाठिंबा. वन मिशन बुलढाणा लोकसभाचे अपक्ष उमेदवार संदीपदादा शेळके हे दिनांक 18/4/2024 रोजी जळगाव जामोद तालुक्यातील जामोद येथे आपल्या निवडणूक प्रचारादरम्यान आले असता त्यांनी शेख सईद शेख कदीर महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष राष्ट्रीय अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेच्या वतीनं फटाक्यांची आतिषबाजी करत पुष्पहार अर्पण करून स्वागत करण्यात आलं आणि आपल्या मतदारसंघातील अल्पसंख्याक वर्ग विभागाच्या तमाम शोषित पीडित आणि गरजू लोकांना उद्भवणाऱ्या समस्या शासन दरबारी मांडणं, केंद्रीय स्तरावरील विविध योजनांचा लाभ अल्पसंख्याक वर्गाला देण्यासाठी पाठपुरावा करणं, राज्य शासनाच्या येणाऱ्या योजना अल्पसंख्याक विभागाकरिता तमाम योजना ग्रामीण भागामध्ये प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याकरिता पाठपुरावा करणं, तसेच अल्पसंख्याक पिछडा वर्ग संघटनेचे पदाधिकारी कार्यकर्त्यांना जनतेचे प्रश्न आपल्यासमोर मांडण्याकरिता निवडणुकीमध्ये संपूर्ण कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांच्या वतीनं जनतेचे प्रश्न आपल्यासमोर मांडण्याकरिता वेळेचे बंधन नसते अशा सहकार्याची अपेक्षा ठेवून जाहीर पाठिंबा देण्यात आला. अपेक्षा पूर्ण होतील असं संदीप शेळके यांनी आश्वासन देत शेख सईद शेख कदीर यांना पूर्णपणे सहकार्य करण्याचं आवाहन करण्यात आलं. त्यावेळी लोकसभा उमेदवार संदीप शेळके, लियाकत खान, शेख सईद शेख कदीर, शेख रसूल, शेख मोहम्मद, शेख मजर, शेख ताहुद्दीन, शेख रोशन पत्रकार यांच्यासह मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. News24 Satpuda करिता अमर तायडे, संपादक, बुलढाणा.